नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. या थंडीच्या दिवसात भरपूर प्रमाणात गाजर येतात आणि गाजर आले की आपण फक्त गाजराचा हलवाच बनवून खातो. पण अशी ही गाजराची टेस्टी रबडीदार खीर तुम्ही कधी बनवून खाल्ली आहे का ते मला कमेंट करून नक्की सांगा. आज आपण इथे दूध न आटवता खवा किंवा मिल्क पावडर किंवा मिल्कमेडचा वापर न करता ही खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. ही गाजराची खीर चवीला खूप छान लागते, बनवायला तर अगदी सोपी आहे आणि फार वेळही लागत नाही. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गाजराची खीर बनवण्यापूर्वी आपल्याला काही पूर्वतयारी करून घ्यायची आहे, जी की मी आधीच करून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला 10-12 काजूच्या पाकळ्या आणि 2 चमचे तांदूळ अर्धा तास पाण्यात भिजत घालायचे आहेत. इथे मी आंबेमोर तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही बासमती, सोना मसुरी किंवा कोणताही तुकडा तांदूळ वापरू शकता, पण फक्त लांब किंवा जाडा तांदूळ वापरायचा नाही. इथे मी तांदूळ आणि काजू स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. इथे आपण दूध न आटवता इन्स्टंट खीर बनवणार आहोत, त्याकरता इथे आपण तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आणि काजू आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. या तांदळातील आणि काजूतील पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याला घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे इतकं पाणी घालायचं आहे आणि याला बारीक असं करून घ्यायचं आहे. तर बघा, याला मी बारीक करून घेतलेलं आहे. खूप बारीक पेस्ट ही करायची नाही, साधारण रवाळ असं याला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण खीर बनवायला घेऊयात. त्याकरता इथे गॅसवरती मी जाड तळाची कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की खिरीमध्ये जे ड्रायफ्रूट्स घालणार आहोत ते ड्रायफ्रूट्स आपल्याला हलकेसे तळून घ्यायचे आहेत. इथे मी फक्त काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तुम्ही पिस्ता, चारोळी, बेदाणेही घालू शकता किंवा आवडत नसतील तर काही नाही घातला तरीही चालेल. काजूचा हलका रंग बदलेपर्यंत याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे ड्रायफ्रूट्स तुम्ही न तळताही खिरीमध्ये वापरू शकता, पण तळल्यामुळे ड्रायफ्रूट्स छान क्रंची होतात. तर बघा, इथे आपला काजूचा हलका रंग बदललेला आहे. आता हे काजू आणि बदाम आपण काढून घेऊयात. आता याच गरम तुपामध्ये आपल्याला किसलेला गाजर घालायचा आहे आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. गाजर घेताना आपल्याला छान लालबुंद आणि गोड गाजर घ्यायचे आहेत. आता हे गाजर आपल्याला स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची आहे आणि नंतर मोठ्या होलच्या किसणीने हे गाजर किसून घ्यायचे आहे. आता हा गाजराचा किस आपल्याला हाय फ्लेमवरती गाजराचा हलका रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. लालवरून साधारण केशरी कलरवर येईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. गाजर परतण्याकरता फार जास्त वेळ लागत नाही. हार्डली 3 ते 4 मिनिटांमध्ये गाजर छान परतून होतात.
गाजर असा परतून घेतल्यामुळे नंतर गाजर पटकन शिजले जातात आणि खिरीला रंगही खूप छान येतो. तर बघा, इथे केशरी रंगावरती येईपर्यंत मी गाजर मस्त असा परतून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅसची आच मध्यम करायची आहे आणि यामध्ये 1 लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅसची आच मोठी करायची आहे आणि याला सतत हलवत या दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. जर आधीच गरम केलेलं दूध तुम्ही यामध्ये वापरणार असाल तर ते दूध आपल्याला साईसकट यामध्ये वापरायचं आहे. इथे आपल्याला फुल फॅट म्हशीचंच दूध वापरायचं आहे, पण जर तुमच्याकडे म्हशीचं दूध नसेल तर तुम्ही इथे गाईचं दूध वापरू शकता. पण ते दूध आपल्याला 1 लिटर न घेता 1.5 लिटर इतकं दूध आपल्याला घ्यायचं आहे. गाईचं दूध थोडं पातळ असतं, त्यामुळे गाईचं दूध थोडं आपल्याला जास्त घ्यायचं आहे. मोठ्या आचेवरती सतत हलवत या दुधाला मी उकळी काढून घेतलेली आहे. आता या दुधाला उकळी आली की याला तासनतास आटवायचं नाही, तर फक्त 5 मिनटं असंच उकळून घ्यायचं आहे. आणि हे उकळत असताना याला अधेमध्ये असं हलवत राहायचं आहे आणि याच्या बाजूला जी साय जमा होते ती यामध्ये लगेच खरडून मिक्स करून घ्यायची आहे, नाहीतर ही साय कोरडी होऊन जळेल आणि खीर चवीला चांगली लागणार नाही. आता साधारण एक 4 ते 5 मिनटं हे दूध आपल्याला असंच अधेमध्ये हलवत उकळून घ्यायचं आहे. गाजर घरी आणले की आपण बऱ्याचदा त्याची भाजी किंवा हलवाच बनवून खातो, पण ही खीर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते. गाजर हलव्याची रेसीपी मी आधीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा. आता साधारण 4 ते 5 मिनटं हे दूध उकळून घेतल्यानंतर यामध्ये आपण जी तांदळाची आणि काजूची पेस्ट करून घेतली आहे ती सगळी यामध्ये घालून घ्यायची आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडी पेस्ट चिकटली असेल तर त्यामध्ये थोडं दूध घालून घ्यायचं आहे आणि ते खळबळून यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याला सतत हलवत साधारण 3 ते 4 मिनटं इतकं शिजवून घ्यायचं आहे. तांदळामुळे या खिरीला पटकन दाटसरपणा येतो. ही पेस्ट घातल्या घातल्या खिरीला दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता ही खीर आपल्याला फक्त 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायची आहे. इथे आपण तांदूळ बारीक करून घेतला आहे, तसंच ते भिजवूनही घेतलेलं आहे, त्यामुळे खीर शिजण्यास जास्त वेळ लागत नाही. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये हे छान शिजलं जातं. फक्त याला असं सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून ही पेस्ट तळाला चिटकून बसणार नाही. तांदळाचे कण आणि गाजर चांगले मर्ज होऊन वरती येऊ लागले म्हणजे आपली खीर व्यवस्थित शिजली आहे असं समजावं. यानंतर आपल्याला हे जास्त शिजवायचं नाही. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी 10 चमचे साखर घातलेली आहे. तुम्ही खीर कमी जास्त गोड कशी हवी आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. खीर बनवताना साखर शेवटीच घालायची आहे. आधी जर साखर घातला ना तर तांदूळ शिजण्याकरता थोडा जास्त वेळ लागू शकतो. साखर घातल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर ही खीर हलकी पातळ होते. आता मात्र ही खीर आपल्याला जास्त वेळ शिजवायची नाही, तर याला हलका दाटसरपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
हे शिजवत असताना बाजूला जी साय जमा होते ती लगेच खरडून यामध्ये घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. ही गाजराची खीर बनवत असताना इथे आपण दूध जास्त आटवलेलं नाही, त्याचबरोबर यामध्ये मिल्कमेड, मिल्क पावडर किंवा खवा याचा काहीही वापर केलेला नाही, तरी ही खीर चवीला खूप छान लागते आणि अगदी रबडीदार ही खीर बनून तयार होते. बघा, इथे याला छान असा दाटसरपणा आलेला आहे. आता या खिरीची चव अजून वाढावी याकरता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेते. त्याचबरोबर आपण जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत तेही यामध्ये घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ही खीर तुम्ही थंड करून खाऊ शकता किंवा गरमही खाऊ शकता, तुम्हाला आवडेल तसं. ही खीर 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. 4 ते 5 दिवस अजिबात खराब होत नाही. ही खीर आत्ता थोडी जरी पातळ वाटत असली तरी थंड झाल्यानंतर ती थोडी घट्ट होते. मस्त अशी रबडीदार गाजराची खीर बनून तयार आहे, जी खाऊन पोट भरेल पण मन अजिबात भरणार नाही. आत्ता मात्र आपल्याला गॅसची आच बंद करायची आहे आणि गरम गार कसं हवं आहे त्यानुसार सर्व करायचं आहे. किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकताय. अगदी परफेक्ट अशी दाटसर ही खीर तयार झालेली आहे. आजची ही खिरीची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.